CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नायगाव तालुका हातकणंगले येथे श्री काडसिद्धेश्वर भजनी मंडळ नागाव व ग्रामस्थ यांच्या सहकार्यातून महाशिवरात्री उत्सव 2025 संपन्न. बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी श्री महादेवास अभिषेक व शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण व रात्री श्री काडसिद्धेश्वर भजनी मंडळ नागाव यांच्या शिवजागर कार्यक्रम पार पडला व गुरुवारी दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी महाप्रसाद अति उत्साहात व भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न झाला.